महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इगतपुरी तालुका सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करतोय. खरं तर महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे होत असेल तर ते म्हणजे इगतपुरीला. आणि एवढंच काय तर महाराष्ट्राची आर्थिक राजधानी समजल्या जाणाऱ्या मुंबईची तहान देखील याच इगतपुरी तालुक्यातील वेगवेगळ्या धरणांतून भागवली जाते. मात्र याच इगतपुरीमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना लोकांना करावा लागतोय. येथील लोक तहानेनं व्याकुळ झालेत. नक्की काय आहे हे भयावह वास्तव, पहा लोकमतचा हा खास रिपोर्ट. इगतपुरी तालुक्यातील आंबेवाडी गाव आणि या गावात सध्या फक्त उन्हाची झळ आहे आणि तहान आहे. पाणी नाही, तलाव नाही, नळ नाही. पावसाळा संपला आणि पाझर तलाव कोरडा पडला. तलावाच्या एका कोपऱ्यात उरलेला झरा आता गावकऱ्यांचं एकमेव पाण्याचं साधन झालं आहे. त्या झऱ्यातून एक हंडा पाणी भरायला लागतात तब्बल वीस मिनिटं. हंडा भरला की मग सुरू होते खडतर वाटचाल. खडकाळ अरुंद टेकडी चढायची, खडकाळ वाटेवरून एक ते दीड किलोमीटर चालत जायचं आणि हे रोजचंच झालंय. दररोज दीड किलोमीटर अंतर चालून ही पाणी भरतात. पायपीट, घसरण, अंगावर घाव होणं सगळं सहन करतायत येथील महिला. गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत टाकीही आली, पाईपलाईनही आली, पण नियोजन नव्हतं म्हणून अजूनही पाणी नाही. नळ आहे पण तो देखील कोरडा.
कधी पडल्या तुम्ही?
सांगा. आता दोन महिने झाले पडले मी, मला चालता येत नाही, तरी एक हांडा घेऊन चालली पियाला पुरतं.
इथं पाणी भरायला किती वेळ लागतो?
अर्धा तास लागते एक हांडा भरायला.
एक हंडा भरायला अर्धा तास.
हा,
आणि किती दिवसापासून असं पाणी भरता इथे?
तीन महिन्यापासून.
तुम्हाला टँकर वगैरे येतं का नाही?
टँकर नाही आमच्या गावात.
टँकर येतच नाही.
नाही, नाही येतच नाही,
आणि मग याच्याशिवाय तुम्हाला दुसरं कोणतं, म्हणजे हे आटल्यावर तुम्हाला पुढे पाणीच राहणार नाही.
पाणीच नाही. नाही.
एकविसावं शतक आहे पण आंबेवाडी सारख्या गावात आजही माणसं तहानलेल्या अवस्थेत जगत आहेत. सरकारकडून मोठमोठ्या योजना जाहीर होतात पण गावाच्या झऱ्यात अजून फक्त थेंबच झिरपतोय. आणि आणखी किती काळ आंबेवाडीच्या नशिबात फक्त थेंबच राहणार? पाणी ही मूलभूत गरज आहे, दया नव्हे हक्क आहे. हा हक्क मिळवण्यासाठी किती वेळ आंबेगावच्या लोकांनी वाट पाहायची, किती वेळ त्यांनी पाण्यासाठी थेंब थेंब जगायचं? आणि हा प्रश्न आहे सरकारला, प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना आणि आपल्या सगळ्यांनाच. कारण हे पाण्याचं नव्हे तर जगण्याचं दुःख आहे. इथे थेंब जपता जपता आयुष्य संपतं. इथे लोकमत डॉट कॉम साठी किरण नाईक, इगतपुरी, नाशिक.